नगरपंचायतीच्या निवडणुकांचे बिगुल वाजले. गावागावात निवडणुकांची तयारी झाली. अशात महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवे समीकरण पाहायला मिळत आहे. कधीही न विचार केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काका पुतण्यांचे दोन गट निर्माण झाले. अजित पवार हे शरद पवार यांच्यापासून वेगळे झाल्यावर त्यांच्यातील एकत्रीकरणाच्या रेषा पुसट झाल्या. मात्र नगरपंचायत निवडणुकीच्या माध्यमातून राष्ट्रवादीचे हे दोन गट एकत्र येताना दिसत आहेत. महाराष्ट्रात कोल्हापूरसह काही जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याच्या बातम्या येऊ लागल्यात. नगर जिल्ह्यात मात्र अशी स्थिती येण्याची शक्यता नाही. परंतु तरीही वरिष्ठ स्तरावरील घडामोडी पाहता नगरमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेच तर मग मात्र आमदार संग्राम जगताप यांच्या भाजप प्रवेशासाठी पाय घड्या पडतील असेही सांगितले जात आहे. नेमकं काय चाललंय नगरच्या राजकारणात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यात सध्या नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता सगळ्याच पक्षांनी जोरदार तयारी केली आहे. इच्छुकांची संख्या सगळ्याच पक्षात भरगच्च असल्याने युती आघाडीबाबतचा निर्णय स्थानिक पातळीवर घेण्याची मुभा देण्यात आली आहे. शिवसेना व मनसे एक झाली आहे. मुंबई पाठोपाठ इतर जिल्ह्यातही शिवसेनेचा ठाकरे गट हा मनसेला सोबत घेण्याचे सांगितले जाते. देशात व राज्यात सत्ता आल्याने आत्मविश्वास बळावलेला भाजपही स्वबळाची भाषा करतोय. राज्याची समीकरणे पाहता भाजप शिवसेना शिंदे गटाला मात्र सोबत घेईल असे सांगितले जात आहे. ठाकरे गट मनसेची युती पाहता शिवसेना शिंदे गटाला भाजपसोबत जाणे हिताचे राहणार आहे. स्थानिक पातळीवरील अनेक पक्षांचे इच्छुकही प्रसंगी अपक्ष लढण्याची भाषा करू लागले आहेत. राजकारणाची ही सगळी खिचडी पाहता शरद पवार यांनी भाजप वगळता इतर कोणत्याही पक्षाची युती करण्याची मुभा दिली आहे. शरद पवारांच्या याच मुभेनंतर शरद पवार गटाने थेट अजित पवार गटाचा हात हातात घेतला. कोल्हापुरातील चंदगडमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र आणण्याचा श्री गणेशा केला. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रित येण्याची बातमी सोमवारी दिवसभर प्रसार माध्यमांवर चालली. हा राजकारणासाठी मोठा धक्काच होता. अजित पवार गट सत्तेत असताना व शरद पवारांनी भाजपसोबत जायचे नाही हे ठरवले असतानाही ही बातमी आली हेच विशेष. त्यातल्या त्यात कोल्हापुरात दोन्ही राष्ट्रवादीची जी युती झाली ती भाजप विरोधात असल्याने सर्वांनाच धक्का बसला. सत्तेसाठी राष्ट्रवादी तत्वालाही तिलांजली देतय अशा चर्चा यामुळे सुरू झाल्या. भाजपचे नेते यामुळे सावध झाले. जे कोल्हापूरमध्ये झालं तेच राज्यात इतर ठिकाणी झालं तर भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. ही बातमी आली त्याच वेळी दोन्ही राष्ट्रवादीची नगरमध्येही बैठक सुरू झाली. अजित पवार गटाचे संपर्क मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सोमवारी नगरमध्ये आढावा बैठक घेतली. नगरमध्ये महायुतीच्या माध्यमातूनच निवडणूक लढविण्याचे संकेत त्यांनी दिले. महायुतीच्या तिन्ही पक्षांचे 6 नेत्यांची समिती स्थापन करून युतीबाबत बैठक होईल असे त्यांनी स्पष्ट केले. इच्छुकांची संख्या अधिक असल्याने पालिका निवडणुकात सर्व जागांवर अर्ज भरून ठेवले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
आता सर्व जागांवर अजित पवार गटाने अर्ज भरले तर त्यातील किती जण पक्षाचा आदेश पाळून ते माघारी घेतील ही शंकाच आहे. जिल्ह्यात दोन्ही राष्ट्रवादीचा समन्वय नसला तरी श्रीगोंद्यासारख्या तालुक्यात मात्र तो होण्याची शक्यता वाढली आहे. कोल्हापूरसारखी स्थिती सगळ्यात अगोदर श्रीगोंद्यात होईल असे सांगितले जात आहे. श्रीगोंद्यातही स्थानिक भाजपचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या विरोधात दोन्ही राष्ट्रवादींची आघाडी होईल अशा शक्यता दिसत आहेत. जिल्ह्यात इतर ठिकाणीही श्रीगोंद्यासारखी स्थिती अचानक तयार झाली तर मग मात्र भाजप त्यांचा प्लॅन बी तयार करेल असेही सांगितले जात आहे. प्लॅन बी मध्ये नगरचे आमदार संग्राम जगताप यांनाच भाजपमध्ये घेण्याची चाल खेळली जाईल असेही राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. नगर जिल्ह्यातील राजकारणाचा विचार केला तर काँग्रेस व ठाकरे गट हा नाममात्र राहिल्याचे चित्र आहे. काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेब थोरात व ठाकरे गटाचे माजी मंत्री शंकरराव गडाख या दोन्ही दिग्गज नेत्यांचा विधानसभेला पराभव झाला. काँग्रेसचा जिल्ह्यात फक्त एक आमदार निवडून आला. ठाकरे गटाला तर भोपळाही फोडता आला नाही. त्यामुळे नगरचे राजकारण पाहता भाजपसमोर फक्त शरद पवार गटाचेच आव्हान असणार आहे. हा शरद पवार गट सत्तेसाठी अजित पवार गटासोबत गेला तर मग मात्र भाजप आमदार संग्राम जगतापांना आपल्याकडे घेण्याची खेळी करेल अशी गणिते मांडली जात आहे. मित्रांनो, आमदार संग्राम जगताप भाजपमध्ये जातील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.